जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे Gadchiroli हून.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस बुधवार उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून त्या अनुषंगाने Gadchiroli जिल्हा प्रशासनाच्या वतीने निवडणूक कर्तव्यावर असणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांना हेली सेवाच्या माध्यमातून मतदान केंद्रावर पाठवण्यात येत आहे. या निवडणूक कर्तव्यावर असणाऱ्या काही अधिकाऱ्यांनी आपल्याशी अनुभव साझा केला आहे, ते आपण बघूया.
अ, नमस्कार, मी डॉक्टर नरेश मडावी, गोंडवाना विद्यापीठ Gadchiroli. अ, आमची अडुसष्ट विधानसभा निवडणूक Gadchiroli करिता प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून नियुक्ती झाली आणि निवडणुकीच्या कर्तव्यावर कालपासून आम्ही या ठिकाणी आहोत आणि हे निवडणुकीचं कार्य करीत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आणि या ठिकाणी आम्ही अ, निवडणूक केंद्रावरती चापरने जाणार आहोत आणि चापरने जाण्याचा हा आमचा पहिलाच अनुभव आहे आणि आमचा उत्साह निवडणुकीच्या कार्यक्रमातील आमचा उत्साह हा अजूनच वाढत चाललेला आहे.
नमस्कार, मी भाग्यवान दिलीप घाटुरकर, जी एस टी विभाग Gadchiroliमध्ये कार्यरत आहे. माझी अडुसष्ट Gadchiroli विधानसभा क्षेत्रासाठी पी आर ओ म्हणून नेमणूक झालेली असून अतिसंवेदनशील भागामध्ये आम्हाला चॉपरनी घेऊन चालले असल्यामुळे मी थोडा, अ, या निवडणुकीबद्दल जास्त एक्साइटमेंट आहे आणि कालपासून आम्ही इथे जॉईन झालेलो असून सध्या आम्ही चॉपरची वाट बघून सध्या आम्हाला तिथे, अ, घेऊन चालले असल्यामुळे मी आनंदित आहे की मी, अ, अतिसंवेदनशील क्षेत्रामध्ये कार्यरत आहे निवडणुकीसाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी रेवंदास भाऊजी शेडमाके, शिवाजी महाविद्यालय Gadchiroli येथे उच्च माध्यमिक शिक्षक पदावर कार्यरत आहे. आम्हाला काल इथे I T आयमध्ये बोलवण्यात आलं. त्यानंतर आज आम्हाला हेलिकॉप्टरने अ, सोडण्यात येत आहे. या ठिकाणी अत्यंत चोख बंदोबस्त असून पोलीस प्रशासन, महसूल विभाग अत्यंत काळजीने आम्हाला आमच्या पाठीशी उभा आहे. जेवणाची आणि सारी व्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केली जात आहे आणि पहिल्यांदाच आपण हेलिकॉप्टरवर जात असल्यामुळे मनामध्ये एक थोडंसं अ, आनंद पण आहे आणि अतिशय संवेदनशील भागामध्ये आमची नियुक्ती झालेली असली तरी पोलीस प्रशासन पाठीशी असल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही आहे. अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये आम्ही ही अ, निवडणूक पार पाडू.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.